सॅल्यूट आहे माझा सीमेवर लढणाऱ्या जवानांना आणि त्यासोबतच त्यांच्या घरी राहणाऱ्या त्यांच्या पत्नींनाही. खरंच या गोष्टीची जाणीव कायम आपल्याला लहानपणापासून मनात होतीच, पण काल या 2 दिवसात ना मला त्यांच्याबद्दल आदर आणि रिस्पेक्ट इतका वाढला ना की त्याला सांगायला ना शब्द नाही आहेत. शुक्रवारी सकाळी ना ह्यांना काम आलं गोव्याचं, म्हणून ते गोव्याला गेले. घरून जाताना नव्हतं सांगितलं की मी गोव्याला जाणार आहे म्हणून, पण तिथून अचानक ठरलं आणि ते गेले. शुक्रवारी ते गेलेले, शुक्रवारी रात्री पण ते आले नाहीत, दिवसभर शनिवारी पण आले नाहीत, पण ते शनिवारी रात्री मात्र 10 वाजता ते आले. खरं सांगू, या दीड ते 1.75 दिवसात ना इतके मनामध्ये विचार यायचे ना काय काय, की इतकी काळजी की मी विचार केला की माझ्यापेक्षा माझी तरी काळजी फक्त ट्रॅव्हलिंग होतं म्हणून काळजी होती, पण त्यांना तर किती काळजी वाटत असेल आणि त्या कशा विचार करत असतील आणि कशा राहत असतील. खरंच खरंच त्यांच्याबद्दल ना शब्द नाही आहेत माझ्याकडे वर्णन करायला, पण खरंच त्यांना माझ्या मनापासून सॅल्यूट आहे. खरंच खरंच खूप हे अवघड आहे सगळं.